हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Be patient. बी पेशंटचा मराठीत अर्थ धीर धरा होत आहे. बी पेशंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Be patient and the situation may resolve itself. दुसरा वाक्य आहे, Be patient with children. तिसरा वाक्य आहे, You will just have to be patient and wait till I am finished. चौथा वाक्य आहे, I know your leg hurts. Just be patient until the doctor arrives. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.